अरे राम राम भाऊ.
राम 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 राम, या या, बसा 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 बसा.
का काय झालं, लय ताणात बसलेले?
काय करू राव, पैसेच नाही, लय परेशान आहे.
मग दुधाचे पैसे टाकतो कुठं? आणि खरे तुझ्या बाकीच्या म्हशी आहेत तरी कुठं?
अरे सहा महिने झाले दूध संघाने पैसेच दिले नाही, त्यामुळे पैसे नाही चाऱ्याला म्हणून दिल्या म्हशी सगळ्या जंगलात चाऱ्याला पाठवून.
बरोबर आहे. अहो ज्याच्या घरी गाय नाही, गोठा नाही, असा तुमचा चेअरमन आहे, हां त्याला काय कळणार तुमच्या व्यथा? बरं तुमचा तो चेअरमन करतो तरी काय?
काय त्याचं त्यालाच माहिती, बासुंदी करून खातो का लोणी खातो का नुसताच मलिदा लाटतो.
अं, मग याच्यावर काही उपाय असेल ना?
उपाय आहे ना, केला ना उपाय त्याच्यावर. उन्मेष दादांनी मागं लय मोठं आंदोलन केलं, दुधाचा भाव फरक मिळून दिला, त्याच्यावर अनुदान मिळून दिलं आणि त्याच्यावर बोनस मिळून दिलं.
हम्म. वा वा.
त्यामुळं माझं ठरलं यावेळेस माझं मत फक्त उन्मेष दादाला.
यायला शेतकऱ्यांसाठी एवढं चांगलं काम करणारा माणूस. माझं पण ठरलं भाऊ, यावेळेस आपण उन्मेष दादांनाच मतदान करणार. नको भ्रष्ट,
फरक स्पष्ट,
तोच विश्वास जुना,
उन्मेष दादा पुन्हा मशा.
निशाणी मशाल.